नमस्कार, मी श्रीनिवास गंगाराम कंदुल, मुख्य अभियंता, विद्युत, pune महानगरपालिका. सध्या बऱ्याच ठिकाणी कोर्टाचा आदेश तीन कोटी वीस लाख आणि महानगरपालिका भुर्दंड आणि कंदूल साहेबांमुळे झाला असं बऱ्याच काही बातम्या आहेत. त्या संदर्भात मग मी E V ten या माध्यमातून नागरिकांना सांगू इच्छितो. तीन कोटी वीस लाख हा काय विषय आहे ते थोडं लोकांना कळावं म्हणून मी आता सांगतोय. विषय असा आहे की टाटा प्रोजेक्ट महानगरपालिकेने महानगरपालिकेत चालू आहे सध्या, जे एनर्जी सेव्हिंगचा प्रोजेक्ट आहे. अस्तित्वात असलेले फिटिंग काढून तिथे एल ई डी लावणं आणि जे काही एनर्जी सेव्हिंग होईल त्यात पर्सेंटेज शेअरिंगमध्ये पेमेंट करणं. महानगरपालिकेचा एकही खर्च न करता हा प्रोजेक्ट चालू, परंतु एनर्जी बिलमध्ये जे प- बचत होईल त्या पोटी त्यांना पेमेंट करणं. असा बारा वर्षाचा प्रोजेक्ट आतापर्यंत जवळपास दीडशे कोटीपर्यंत आपण त्यांना पेमेंट केले. नव्वद हजार फिटिंग बसवण्यात आलेलं आहे. हे बसवत असताना, काम करत असताना काही डिस्प्यूट झाला म्हणून टाटा प्रोजेक्ट आर्बिट्रेशनमध्ये गेलं. या संदर्भात वर्क ऑर्डर देण्यात आलं होता, तेव्हाही मी नव्हतो आणि एक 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 रनिंग बिलसुद्धा देण्यात आलेला होता, तेव्हाही मी नव्हतो. आणि मग आर्बिट्रेशनमध्ये हा गेला. मग त्या आर्बिट्रेशनमध्ये हा मुद्दा राहिला. जी एस टीचा एक मुद्दा होता. वास्तविक पाहता ह्या टेंडरमध्ये टेंडरचा दर मागवत असतानाच असं सांगण्यात आलं की तुम्ही सर्व कर समावेश करून तुम्ही दर द्या, इन्क्लुडिंग ऑल टॅक्स द्या म्हणाले. मग ते दिल्यानंतर टाटावाल्यांनी अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच टक्के शेअर ते घेणार होते, दीड टक्के महानगरपालिका घेणार होता. त्यामुळं कुठलाही टॅक्सचा काही विषय येणार नव्हता. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की आता नवीन जी एस टी आलेला आहे, टेंडर करताना जी एस टी नव्हता, त्यामुळे आम्हाला अधिक भाग होतो, तुम्ही टॅक्स आम्हाला द्या, त्यांचं असं म्हणणं होतं. तो एक डिस्प्यूट पॉईंट आर्बिट्रेशनकडे होता. आर्बिट्रेटरनी मग अ, महानगरपालिकेच्या विरोधात त्यांनी निकाल दिला. जी एस टीचा पण तीन कोटी वीस लाख द्यावा असं त्यांनी आर्बिट्रेशन केलं. हे करत असताना मग आर्बिट्रेशनचा आदेश घेऊन महापालिका आयुक्त, माननीय महापालिका आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, शहर अभियंता, चीफ ऑडिटर, मी स्वतः, अनेक अ, या प्रोजेक्टचं कन्सल्टंट अजय सक्सेना, आम्ही सगळे एकत्र बसलो आम्ही टाटाच्या प्रतिनिधींना घेऊन. आणि मग त्याच्यात असा निर्णय झाला, विधीचा पण लोक होतेच त्यावेळेस, विधी अधिकारी. त्यावेळेस निर्णय असा झाला की नाही, जी एस टी मात्र देणं चुकीचं होईल, कारण हा टेंडरच मुळात शेअरिंग मॉडेल आहे. शंभर रुपये जर सेव्ह झाला तर अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच त्यांनाच देण्यात येईल, दीड रुपये महानगरपालिकेत राहील. त्यामुळे हा शेअरिंग मॉडेलमध्ये कुठले टॅक्स ठेवणं चुकीचं होईल, त्यामुळे हे मात्र जी एस टी आपण अपील करू असं सगळ्यांमध्ये ठरलं. ते ठरत असताना मग पुन्हा या संदर्भात विषय असा झाला, मग टाटाचे त्यावेळेसचे जे मेन अधिकारी होते देशपांडे साहेब, त्यांचं असं म्हणणं होतं की नाही, हे लक्षात आलं, एक काम करा, आमचा मोठं कंपनी असल्या कारणाने तुम्ही यात एक टॅक्स कन्सल्टंट तुम्ही नेमा, ई वायला नेमू आपण सगळ्यांनी मिळून. ई वायला नेमल्यानंतर ई वायचा जे काही अहवाल येईल त्याप्रमाणे आपण पुढे जाऊ. मग ई वायकडनं ई वायकडनं आपण अहवाल घेऊ आणि त्याप्रमाणे आपण हा मागे घेऊ असं त्यांनी अगदी स्पष्ट केलं. त्यामुळे मग एक कॉम्प्रोमाइज चालू असल्या कारणाने मग विधी विभागाने सुद्धा म्हणणं होतं की मग आता एक कॉम्प्रोमाइज होत असेल तर मग अपील करायची गरज नाही आहे. मग अपील करण्यात ते होतं न करता कॉम्प्रोमाइजचाच विषय चालू होता. ई वायला नेमण्यात आले, आयुक्तांचा मा-, माननीय आयुक्तांचा आदेशान्वये ई वायला नेमण्यात आला, त्यांच्याकडनं अहवाल घ्यायचा चालू होता, अहवाल काय वेळेत मिळाला नाही. मीनवाईल देशपांडे साहेब रिटायर्ड झाले टाटा प्रोजेक्टमधून. जे नवीन जे प्रोजेक्टचे बॉडी जे आले मॅनेजमेंट बॉडी, त्यांनी मात्र या आर्बिट्रेशनचा निकालाप्रमाणे महानगरपालिकेने पेमेंट द्यावा असं करून दरखास्त दाखल केलं कोर्टात. तोपर्यंत आम-, महानगरपालिकेला उशीर झाला होता आणि मग त्या दरखास्ता विरोधात अपील करायचा म्हणून आम्ही कोर्टात जेव्हा गेलो, दरखास्त विरोधात अपील करायला काय अर्धा पैसे भरावे लागतात, त्यांचं असं म्हणणं होतं. मग एक कोटी चाळीस लाख आपण भरलो आपण सुरुवातीला आणि मग अपीलला गेलो आपण. ते अपील करत असताना आपण म्हटलं की आम्हाला डिले कंडोनेशनचं मान्यता द्यावी, उशीर झाल्याचा. मग आपण रिझन देताना हे सगळे दिलं आपण की आमचं इंटरनल मिटिंग झालेलं आहे, कन्सल्टंट नेमणार नेमलो आम्ही, त्यामुळे उशीर झाला असं सांगायचा प्रयत्न केला. परंतु तिथे कोर्टाने काय ऐकलं नाही, दिलेलं काही डिले कंडोनेशनचं काही मान्य केलं नाही. त्यामुळं मग त्यांनी सुद्धा आर्बिट्रेशनचा निकालाप्रमाणे तुम्ही द्या म्हणून त्यांनी आदेश केला. तो राहिलेला जो विषय जो आहे अमाऊंट ते द्या, म्हणजे असं टोटल तीन कोटी वीस लाख द्या असं त्यांचं म्हणणं. याच्या विरोधात आपण हायकोर्टला गेलो. हायकोर्टचं पण म्हणणं होतं की नाही, डिले कंडोनेशन होऊ शकत नाही, आर्बिट्रेशनचा निकालाप्रमाणे तुम्ही अंमलबजावणी करावा असं सांगण्यात आल्या कारणाने तो राहिलेला जो जी एस टीचा जो अमाऊंट जो राहिला होता तोच हा तो अमाऊंट आहे जे महानगरपालिकेचा हिताच्या विरोधात आहे. नुसतं हे तीन कोटी वीस लाख देऊन चालणार नाही, यापुढे प्रत्येक बिलाला जी एस टी देणे जे अडचणीचा आणि चुकीचा होईल आणि ह्या टेंडरला काही अर्थ राहणार नाही. कारण शंभर रुपये सेव्हिंग झाल्यानंतर महानगरपालिकेला शंभरचा अगेन्स्ट एकशे पाच एकशे दहा रुपये देणं चुकीचा होईल आणि ह्याला काही अर्थ राहणार नाही. त्यापेक्षा महानगरपालिकेने हा टेंडर इथंच थांबवावा हितासाठी नसल्या कारणाने आणि म-, मरा वीज कंपनीला वीज बिल देणं सोयीस्कर होईल. मी या टी व्ही टेन या चॅनलमधून आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की महानगरपालिका हितासाठीच काम चालू आहे आणि जी एस टीचा रक्कम देणे चुकीचा होईल असं मी पुन्हा पुन्हा सांगायचा प्रयत्न करतो. जय हिंद, जय maharashtra.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.